सदलगा शहराच्या गटारीचं दूषित पाणी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या दूधगंगा नदीत मिसळल्याने शहरातील नागरिकांच्या आरोग्य धोक्यात था। चिकोडी तालुक्यातील सदलगाया या शहरी नागरिकांना दैनंदिन जीवनासाठी व पिण्यासाठी शहराजवळूनच वाहणाऱ्या दूधगंगा नदीचं पाणी नगरपंचायतीमार्फत पुरवलं जातं नागरिकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा करणं हे सदलगा नगरपालिकेचं आद्य कर्तव्य आहे परंतु सदलगा शहरानेच काढून दिलेली गटार नालीचे दुर्गंधीयुक्त दूषित पिण्यास अयोग्य असे पाणी दुधगंगा नदीच्या पात्रात दररोज हजारो लिटर मिसळत असून आणि तेच पाणी नागरिकांना पिण्यासाठी पुरवलं जात असून खरोखरच नागरिकांना शुद्ध पाणी पिण्यास मिळतं का असा प्रश्न उपस्थित केला जातोय शुद्ध पेयजल पाण्याचा पुरवठा नगरपंचायतीनं करणं गरजेचं व सक्तीचं असताना अशुद्ध पाण्याचा पुरवठा करून सदलका नगरपालिका जनसामान्यांच्या जीवाशी खेळ करत असल्याचं चित्र मात्र सध्या तरी दिसत आहे याच दूधगंगा नदीतील दूषित पाण्याचा पुरवठा करण्याचं काम सदलका नगरपालिकेकडून केलं जात असल्याने भयावह व भीषण चित्र सध्या शहरात दिसत आहे तरी हे दूषित पाणी नदीमध्ये न मिसळता अन्य बाहेर ठिकाणी काढून देऊन नदीच्या पाण्याचे शुद्धीकरण अबाधित राखणं ही काळाची गरज आहे परंतु याकडे कोणाचं लक्ष नाही हे सदलका शहराचे दुर्दैव्य आहे या पेयजल पाणी प्रश्नाकडे नगरपालिकेतील मुख्य अधिकारी नगरसेवक व इतर सामाजिक कार्यकर्ते यांचं लक्ष या पेयजल पाणी प्रश्नावर आहे किंवा नाही असा विषय सदलगा शहरातील नागरिकातून चर्चेला जातोय याच प्रकारचे अशुद्ध पाणी जर नागरिकांना मिळालं आणि त्यातून गावात साथीचे रोग पसरले व जीवितास हानी झाली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे वरील पाणी प्रश्नाच्या संदर्भात नगरपालिका नगरसेवक चिकोडी सदलगा विभागाचे आमदार आणि खासदार या सर्वांनी या अत्यंत ज्वलंत असलेल्या जनसामान्यांच्या पेयजल पाणी प्रश्नाकडे लक्ष देऊन शहरास होणारा दैनंदिन अशुद्ध पाणीपुरवठा त्वरित बंद करुणा शहरातील दूषित सांडपाण्याची इतर ठिकाणी व्यवस्था करून शुद्ध पाणीपुरवठा करण्याचं काम हाती घ्यावं आणि सर्वसामान्यांच्या जीविताशी होणारा पेयजलचा खेळ थांबवावा अशी सर्व जनसामान्यातून आग्रहाची विनंती केली जात आहे सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम